Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. आपण गुरुचरित्राचं पारायण करतच असतो. 53 अध्याय असतात गुरुचरित्राच्या पारायणामध्ये. तर आपल्याला जमणं कधी कधी जमत नाही. आता काही जणांना काही शारीरिक विकार असतात, काही जणांना कामाच्या व्यापातून तेवढं पारायण करणं जमत नसतं. तर प्रत्येकाला ते पारायण करण्याची इच्छा असते आणि गुरुचरित्राचं पारायण मी तर म्हणते वर्षातून तरी किमान एकदा तुमच्या घरी करून बघा, त्याचे अनेक लाभ होतात आणि त्याचं फळ हे मिळतच मिळतं. गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर घरात आधी जी काही वाईट आपल्या कटकटी असतात किंवा जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जातेच आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते. हा सगळ्यात मोठा अनुभव प्रत्येकाला येतो. त्याच्यामुळे शक्यतो गुरुचरित्राचं पारायण करा. परंतु ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाहीये, वेळेअभावी किंवा शारीरिक त्रास आहे किंवा घरात तेवढं नसेल जमत, लहान मूल वगैरे असेल तर त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण अवश्य करा. कारण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ हे जे आपण मुख्य गुरुचरित्राचं पारायण करतो त्या बरोबरीने त्याचं सुद्धा फळ मिळतं. पहिले अवतार श्रीपाद श्री वल्लभ आणि दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांनी या ग्रंथाची रचना केली आहे. आणि मुख्यतः त्यांचा उद्देश तोच होता की आबालवृद्धांसाठी आपण या ग्रंथाची रचना करूया, कारण काही जणांना ते शारीरिक व्याधी असतात, खाली बसायला जमत नाही किंवा उपवास करणं जमत नाही, तर त्याच्यासाठी खास करून या ग्रंथाची रचना केलेली आहे. आणि हा ग्रंथ स्त्रिया सुद्धा वाचू शकतात, असं काही त्याला अटी नाहीयेत की बाबा स्त्रियांनी वाचू नये. ती पोथी सुद्धा स्त्रिया वाचू शकतात, त्याला काहीही बंधन नाहीये. तर त्या वळूया की अटी आणि नियम काय आहेत. तर हे जे पोथी आहे ती संक्षिप्त गुरुचरित्र ही पोथी जी आहे ती आता माझ्याकडे जे आहे ते वनिता प्रकाशनचं आहे. वनिता बुक डेपो प्रकाशन म्हणून आहे, तर त्यांची ही पोथी आहे. संक्षिप्त गुरुचरित्राची दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये याची पोथी मिळत नाही. ही दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातली नाहीये, तर ही वनिता प्रकाशनची पोथी आहे. माझ्याही रेफर करेन तुम्हाला. जवळच्या बुक डेपोमध्ये जिथे आता 10वी 12वीचे वगैरे पुस्तकं मिळतात त्यांच्याकडे हे पुस्तक मिळून जाईल, किंवा देवाचं जिथे सामान मिळतं तिथे एकदा चौकशी करून बघा, त्यांच्याकडे सुद्धा ही पोथी मिळून जाईल. तर हे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं जे पोथी आहे अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. जे गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर फळ मिळतं त्याच पटीने तुम्हाला हे पुस्तक सुद्धा पारायण केल्यानंतर सुद्धा याचं फळ मिळतं. मी असं म्हणणार नाही की ते करू नका आणि ह्या हे करायला बसा, असं नाही. ते गुरुचरित्राचं पारायण सुद्धा मी तर म्हणेन अवश्य करून बघा तुम्हाला काय अनुभव येतो. परंतु जर जमत नसेल तर हे पोथी आपण वाचू शकतो. तर याच्यात 7 अध्याय असतात, 1 ते 7च अध्याय असतात. जास्तीत जास्त वाचायला अर्धा ते पाऊण तासच वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला आता याचे किती पारायण करायचे, तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल तर पूर्ण होत नाहीये, काही त्रास असतील, पैशाचा जर काही प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही कुठलीही इच्छा असेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त करा. जर तुम्हाला इच्छा असेल कुठलं संकल्पयुक्त पारायण जर केलं तर त्याचं फळ लवकर मिळतं असं मान्यता आहे. म्हणून संकल्पयुक्त पारायण करावं कधी सुद्धा, ते देवापर्यंत लवकर पोहोचतं. तर आता संकल्प कसा करायचा हे प्रत्येकाला माहिती आहे. कसं करायचं तर तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे, याच्यासाठी व्यवस्थित सकाळी आंघोळ करायची आणि आपल्याला ह्या पारायणाला बसायचं. जर संकल्पयुक्त पारायण करत असाल तर तुम्ही पहिल्याच दिवशी फक्त संकल्प करायचा आहे.
संकल्प केल्यानंतर तुमची इच्छा सांगायची की मी या या इच्छेसाठी पारायण करतोय आणि पारायणाला सुरुवात करायची. तर तुम्ही याचे कितीही पारायण करू शकता. 1, 5, 11, 21, 51, 108 या पट्टीत तुम्हाला जसे हवे तसं तुम्ही कितीही पारायण करू शकता. फक्त सांगताना सांगायचं की मी एवढी पारायण करणार आहे तर ती माझ्याकडून तेवढी पारायण व्यवस्थित घडून होऊ दे आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. त्यानंतर हे पारायण करायला बसल्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करता, कुठलंही संकल्पयुक्त जेव्हा सेवा करता तेव्हा तुम्हाला नॉनव्हेज खाणं पूर्ण बंद ठेवायचंय, म्हणजे मांसाहार आणि मद्यपान पूर्णतः वर्ज्य ठेवायचंय. जो सेवा करतोय त्याने तर खाऊच नाही, पण मी तर म्हणते शक्यतो घरातल्यांनी सुद्धा तेव्हा अवॉइड करा, की घरात बनवू नका. आणि जर संकल्पयुक्त गुरुचरित्राचं जर पारायण करताय, संक्षिप्त गुरुचरित्र असलं तरी सुद्धा, तर तुम्ही जेव्हा मांसाहार नाही खाणार तेव्हा घरातल्यांनी सुद्धा शक्यतो खाऊ नका, टाळा. परंतु जो कोण वाचनाला बसणार आहे, जो पारायण करणार आहे त्याने मात्र कंपल्सरी मांसाहार मद्यपान बंद ठेवायचं आहे. त्याच्यामुळे ही जी सेवा आहे, हे पारायण आहे, ते स्त्री पुरुष मुलं कोणीही करू शकतं, विधवा स्त्री कोणीही हे पारायण करू शकतं. तर पारायण करायच्या वेळेला सकाळी आंघोळ करायची, संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. साईडला 2 अगरबत्त्या लावायच्या आणि हा ग्रंथ पाटावरच ठेवायचा, हा जमिनीवरती ठेवायचा नाही, कारण याचा सुद्धा पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. याच्यासाठी पाट घ्या, पाटावरती ठेवा किंवा स्टँड जे मिळतं पोथी ठेवण्यासाठी त्याच्यावर ठेवलं तरी चालेल, फक्त जमिनीवर नाही ठेवायचं. आणि पारायणाला बसता तेव्हा तुम्ही उठायचं नाहीये. 7च अध्याय आहेत, जास्ती नाहीये, जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. छोटे छोटे अध्याय तर 7च अध्याय. जेव्हा बसाल तर एक पाठी करायचंय, म्हणजे तुम्हाला एक मांडी पारायण करायचंय, याचं उठायचं नाहीये की दोन अध्याय वाचतो काम करून येतो असं करायचं नाहीये. तर एकाच वेळेला तुम्हाला हे पूर्ण पुस्तक करायचं. जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तासात तुमचं पारायण, एक पारायण पूर्ण होतं. जेव्हा तुम्ही 1 ते 7 अध्याय एकाच दिवशी वाचता तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं. मग तुम्हाला एकाच दिवशी कितीही तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला 51, 108 अशी जर जास्ती संख्येची जर तुम्हाला पारायण करायची असतील तर तेवढे 51 दिवस न्यायची गरज नाही. तुम्ही एकाच दिवशी 2, 3 किती तुम्हाला जसे जमतील, पॉसिबल होतील तेवढं तुम्ही पारायण एका दिवशी करू शकता. परंतु 1 ते 7 अध्याय एकाच दिवशी वाचणं म्हणजे एक पारायण. तर अतिशय सोपे आणि नियम आहेत, बाकी काही याच्यात कठीण नाहीये. फक्त मांसाहार मद्यपान बंद ठेवायचं आहे. तुम्हाला जर नैवेद्य दाखवायचा असेल भाजी पोळीचा तर तुम्ही दाखवू शकता, याला काही कंपल्शन नाहीये, वेगळी मांडणी करण्याची गरज नाहीये. डायरेक्ट तुम्ही देवाला समोर, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसा आणि पारायणाला सुरुवात करा. अशी वेगळ्या मांडणीची याला गरज नाही. जर तुम्हाला मांडणी करायची असेल, जशी आपण गुरुचरित्राच्या पारायणाला करतो तशी केली तरी चालेल आणि नाही केली तरी चालेल. फक्त व्यवस्थित सकाळी आंघोळ केल्यानंतर शुचिर्भूत होऊन तुम्हाला या ग्रंथाच्या पारायणाला बसायचंय. सकाळी जर तुम्ही ऑफिसला जात असाल, जमतच नसेल तर संध्याकाळी तुम्ही ऑफिसवरून याल तेव्हा संध्याकाळी व्यवस्थित आंघोळ करा, सर्व कपडे चेंज करा, चांगले नवीन धुतलेले वस्त्र घाला आणि पारायणाला सुरुवात करा. सकाळी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग आहे, त्या टायमिंगमध्ये फक्त बसू नका. बाकी तुम्ही सकाळी अगदी सूर्योदयापासून अगदी संध्याकाळी अगदी सूर्यास्तापर्यंत तुम्ही कधीही या पोथीला वाचनाची सुरुवात तुम्ही करू शकता. 8-9 वाजता बसू नका, संध्याकाळी 7 ते 8 या टायमिंग पर्यंत तुम्ही तिथपर्यंत तुम्ही वाचू शकता. या ग्रंथाच्या पठणाने तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट मिळतात, तर त्याच्यासाठी हे पारायण तुम्ही करून बघा. एकाच दिवशी 1 ते 7 अध्याय वाचा, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण होईल. तर तुम्ही रोज एक अध्याय वाचला तर 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि जर नाहीच शक्य होत असेल तर दर गुरुवारी अखंड पोथी वाचा, तर त्याने तुमचं एक पारायण एकाच दिवशी पूर्ण होतं. आणि असं काही नाहीये की उपवास करायला पाहिजे, उपवास नाही करायचा, उपवासाचं बंधन नाहीये याच्यावरती, त्याच्यामुळे तुम्ही रेग्युलर वाचलं तरीही चालेल, असं काही नाही. फक्त मनात व्यवस्थित श्रद्धा असली पाहिजे आणि स्वामींवरती 100% विश्वास असला पाहिजे, बस तेवढं फक्त ठेवा आणि सेवेला बसा. बघा तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण होईल आणि स्वामी महाराज तुमच्या मनातली जी काही चांगली इच्छा आहे ती लवकर पूर्ण करू देत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करेन. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.